नमस्कार, shree Swami Samarth. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे काही उपाय नक्की करा, ज्यामुळे तुमच्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू.
गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्यात साजरा केला जातो. शास्त्रानुसार या दिवशी स्नान, दान आणि गुरुची पूजा केल्याने व्यक्तीला जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळते. तसेच स्नान करून जगाचे रक्षक भगवान विष्णू आणि गुरु यांची पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. तसेच जीवनातील अंधार दूर होतो. सनातन धर्मात गुरुपौर्णिमेच्या सणाला अधिक महत्त्व आहे. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ती आषाढ पौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. यंदा हा सण रविवार एकवीस जुलै रोजी आहे. या शुभ मुहूर्तावर स्नान, दान आणि गुरूंचा आशीर्वाद घेतल्याने सुख समृद्धी मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. अशा परिस्थितीत गुरुपौर्णिमेचा शुभ मुहूर्त आणि पूजेची पद्धत आपण जाणून घेऊ. गुरुपौर्णिमा दोन हजार चोवीस तारीख शुभ मुहूर्त पंचांगानुसार आषाढ महिन्याची पौर्णिमा वीस जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ वाजल्यापासून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून शेहेचाळीस वाजता समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथीला अधिक महत्त्व आहे. अशा स्थितीत एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जाणार आहे. गुरुपौर्णिमेची पूजाविधी जाणून घेऊ. गुरुपौर्णिमेला सकाळी लवकर उठून देवाचे ध्यान करून दिवसाची सुरुवात करावी. त्यानंतर आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. सूर्यदेवाला जल अर्पण करा. त्यावेळी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर पूजेच्या ठिकाणी बसून जगाचे निर्माते भगवान विष्णू आणि वेदव्यास यांना फुले, धूप, दीप, अक्षत, हळद इत्यादी अर्पण करा. त्यानंतर दिवा लावून आरती करावी. गुरु चालिसा आणि गुरुकवच खऱ्या मनाने पाठ करावे.
फळे, मिठाई आणि खीर वगैरेचा नैवेद्य अर्पण करावा. शेवटी जीवनात बुद्धी, ज्ञान आणि शांती मिळावी यासाठी देवाला प्रार्थना करावी. या दिवशी गुरूंची सेवा करणे फलदायी असते. आपल्या भक्तीप्रमाणे गरिबांना अन्न, पैसा आणि वस्त्र दान करावे.